द्राक्ष bagayatdar बंधूंनो, आज 10 मे 2024. गेले 8-10 दिवस झालं काय बागा एप्रिल छाटणीच्या रिकटिंगच्या काय असतील अशा ठिकाणी एक वेगवेगळ्या समस्या दिसून यायला लागली. आणि ह्या समस्या म्हणजे चालू वर्षीचं temperature जवळजवळ ॲव्हरेज जर काढलं तर 38 ते 43 44पर्यंत द्राक्ष विभागात गेलेला आहे, फळबागांच्या एरियात गेलेला आहे. तसंच जमिनीतलं मातीचं सुद्धा temperature प्रचंड वाढलेलं आहे. जवळजवळ मातीचं temperature सर्वसाधारणपणे 32 अंश 28 अंश राहतं, परंतु ह्या वर्षी 36 38 42पर्यंत काय काय ठिकाणी अंश मातीचं temperature गेलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत आज एप्रिल छाटणीला ज्या द्राक्ष बागा असतील किंवा तुमची फळभाजी पिकं असेल, टोमॅटो असेल, डबू मिरची असेल किंवा डाळिंब असेल, सीताफळ असेल, तर खास करून द्राक्षाच्या बागेवरचा एक विषय सांगण्यास मी आलोय. म्हणजे हे सांगण्याचा व्हिडिओ तयार करण्यामागचं कारण ही जी आता ही फूट दिसते, ही पान असा लीफ कर्लिंग झालेला आहे, ही कडा अशा करपलेल्या आहेत आणि पिवळसर झालेल्या आहेत. ह्याच्या मागचं कारण की आपल्याला बऱ्याच अंशी बागायतदारांची एक फसगत होती की इथं थ्रिप्सनं आपल्याला चाटलेला आहे किंवा थ्रिप्सचा अटॅक आहे किंवा पानं गुंडाळ्यासारखे आहेत, म्हणजे तुडतुड्याचा किंवा जॅसिडचा अटॅक आहे. परंतु काही ठिकाणी असू शकतो, परंतु एक अशी परिस्थिती निदर्शनास आली की चालू वर्षी temperature जास्त असल्यामुळं, पाऊस नसल्यामुळं बऱ्यापैकी खालचा सोडियम आणि क्लोराईड क्षार सगळे बायकार्बोनेट्स वर आलेत मुळीच्या कक्षेत. आणि आपल्या पाण्याचा पण ज्या पिकाला पाणी बोरचं विहीरचं देतो नदी सोडून, तर इतर ठिकाणचं पाणी त्याचा TDS वाढलेला आहे, त्या पाण्याचा pH वाढलेला आहे. आणि असं पाणी क्षारयुक्त पाणी आपल्या बागेला गेल्यामुळं जास्त मुळ्याने क्षार उचलल्यामुळं ही क्षाराचं टॉक्सिटी आहे. आणि ही टॉक्सिटी किंवा जास्त झाल्यामुळं ही जी पानाच्या कडा पिवळ्या पडणे आणि करपणे आणि पान वाटीसारखं होणे, क्षार म्हणजे सोडियम क्लोराईड्स असं ह्या क्षाराची मात्रा जास्त झाड उचलतं, त्यामुळं ह्या पानातला पोटॅश आणि फॉस्फेट आणि मॅग्नेशियम ह्या अन्नद्रव्यांची मात्रा कमी होती. सोडियम आणि क्लोराईड पानाच्या जिथं पोटॅश आणि फॉस्फेटची जागा ज्या पानात जिथं असते त्या ठिकाणी सोडियम आणि क्लोराईड जाऊन स्थिरावतो आणि त्याच्यामुळे ही समस्या लीफ कर्लिंग किंवा पानांच्या कडा पिवळ्या पडणे आणि करपणे कवळ्या फुटींच्या ह्या समस्या द्राक्ष बागेत असतील किंवा अन्य फळबागेत भाजीपाल्यात दिसून यायला लागलेल्या आहेत. तर याकरता मी एक बागायतदारांना उपाययोजना सांगेन की तुम्ही सर्वजण पाऊस पडला तरी सुद्धा किंवा पाऊस पडेपर्यंत चांगलं दोन पाऊस पडेपर्यंत क्षार धुवून जाईपर्यंत सगळ्यांना मी रिकमेंड करेन की तुम्ही एकरी सल्फ्युरिक ॲसिड एकरी 1.5 लिटर प्रमाणे, जिथे जास्त क्षाराचं प्रमाण असेल तिथे 1.5 लिटर प्रमाणे एकरी ड्रीपमधनं द्या.
आणि जर पाणी त्यातल्या त्यात थोडंसं बरं असेल तर 1 लिटर द्या, की जेणेकरून त्या मुळीच्या कक्षेतला थोडासा क्षाराचं सल्फ्युरिक ॲसिडमुळं तिथलं क्षार थोडंसं बाजूला होतील. काय क्षार सल्फ्युरिक ॲसिडमध्ये सोल्युबल असते, ती सोल्युबल होऊन त्यातला मुळीच्या कक्षेतला pH कमी झाला तर तिथला pH कमी झाल्यामुळं तिथं पोटॅश आणि फॉस्फेट चांगला उचल होईल मुळीद्वारे आणि ही क्षाराची समस्या कमी राहील. म्हणून जिथं मुळीच्या कक्षेत जर तुम्ही सल्फ्युरिकचं ड्रीपमधनं जर एकरी 1.5 लिटर जर प्रमाणानं दिलं तर तुम्हाला ह्या समस्या कमी राहतील आणि बागायतदारांनी ही द्यावं असे मला वाटतंय. दुसरं, नुसतं सल्फ्युरिक देऊन थांबू नका, पुन्हा आणि 8 दिवसांनी पुन्हा आणखी एकदा सल्फ्युरिक ॲसिडचा मात्रा द्या ड्रीपमधून आणि मग तुमच्या मुळीच्या कक्षेतला वाढलेला जो आता उन्हाळ्यातल्या ह्याच्यामुळं उन्हामुळं सोडिअम क्लोराईड वर आला, क्षार वर आल्यामुळं pH मातीचा मुळीच्या कक्षेतला pH वाढतो आणि तो pH वाढलेला जरा सल्फ्युरिकमुळं कमी येईल आणि तिथे pH जर तुमचा 6.75 ते 7.5 पर्यंत जर मेंटेन राहिला मुळीच्या कक्षेतला तर तुम्हाला पोटॅश फॉस्फेट किंवा मॅग्नेशियम सारख्या अन्नद्रव्याची उपलब्धता चांगली मिळणार आहे आणि त्याच्यामुळे ही समस्या पण कमी राहील. दुसरा भाग, सल्फ्युरिक ॲसिड वापरत असताना काळजीपूर्वक वापरा, कारण सल्फ्युरिक ॲसिड हे एक घातक ॲसिड आहे. त्याची हाताळणी करताना पाण्यात ओतत असताना काळजीपूर्वक वापरा, त्याची हाताळणी काळजीपूर्वक करा, त्याची वाहतूक करत असताना काळजीपूर्वक करा. ही एक मला तुम्हाला ह्यात सूचना करायची आहे. दुसरं, तदनंतर तुम्ही एक मधल्याच गॅपमध्ये साधारणपणे 5 ते 7 पानं सबकिन स्टेजला आपण येतो. ह्या स्टेजला आपण तिथं साधारणपणे 12-61-0 एकरी 5 किलो आणि वाढीच्या काळात असेल तर, जास्त वाढ असेल तर 12-61 देऊ नका, तिथं 13-40-13चा वापर करा. जर वाढ कमी असेल तर 12-61 द्या आणि त्याच्याबरोबर 0-0-50 ही एक 5 किलो ते 3 किलोपर्यंत तुम्ही आणि त्याच्याबरोबर ऋषी सॉइल अपटेक असा डोस द्या, म्हणजे चालणारा शेंडा थोडासा चांगला चालेल आणि पोटॅश फॉस्फेट पण चांगला मिळेल. किंवा आपण जर वाढ जास्त असेल तर सगळ्यात बेस्ट वे 0-52-34 आणि पोटॅशियम शोनाईट 5 किलो, 0-52-34 5 किलो आणि त्याच्याबरोबर ऋषी सॉइल अपटेक 5 लिटर एकरी असा डोस द्या. असं टोटल तुम्ही 8 दिवसाच्या अंतरानं सल्फ्युरिकचा आणि नंतर 0-52-34 पोटॅशियम शोनाईट आणि सॉइल अपटेक ऋषी सॉइल अपटेक 5 लिटर एकरी, पुन्हा नंतर 4 दिवसांनी सल्फ्युरिक ॲसिड 1.5 लिटर आणि नंतर पुन्हा 4 दिवसांनी सॉइल अपटेक 5 लिटर 0-52-34 5 किलो आणि शोनाईट 5 किलो जर असं तुम्ही ड्रीपद्वारे जर दिलं तर तुम्हाला ह्या समस्या कमी राहतील. पोटॅश फॉस्फेट मुळीच्या कक्षेत उपलब्ध राहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आज फवारणीतनं ह्या स्टेजला पानं आल्यानंतर फवारणीतनं तुम्ही 05234चा वापर जास्त करणं योग्य ठरेल. त्याच्याबरोबर तुम्ही पोटॅशियम नायट्रेट आणि लिव्होसिन अर्धा मिलीच्या वर वापर करू नका, कारण लिव्होसिनमध्ये सुद्धा क्लोराईड्स आहेत किंवा याचा वापर करत असताना क्लोरोमॅक्वाट्स क्लोराईड म्हणा आपण, किंवा त्याचा वापर अर्ध्या मिलीने करा, त्याच्यापेक्षा जास्त मात्रा वापरू नका. गरज असेल पाऊस पडल्यानंतर तर तुम्ही 100 लिटरला 75 मिली क्लोरोमॅक्वाट क्लोराईड किंवा आपण त्याला बाजारात लिव्होसिन म्हटलं जातं त्याचा वापर करू शकता. त्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात जास्त मात्रा 1 मिली किंवा अशा मात्रा घेऊ नका, कमी घ्या, तर आपल्याला ही ह्या वर्षी चांगली गर्भधारणा मिळेल.